2 वर्ष नगरसेवक नसल्यामुळे प्रशासकीय राजवट लागू आहे. यामध्ये वरिष्ठ अधिकारी व मक्तेदार हे हात मिळू नको करून सामान्य नागरिकांच्या पैशावर डल्ला मारत आहेत. महापालिकेच्या आयुक्तांकडून प्रस्ताव ठराव मंजूर होऊन मक्तेदाराला देण्यात आलेला आहे. मक्ता हे चालू करण्यात आलेले काम हे निकृष्ट दर्जेचे व चुकीचे असल्याने आरबी दयावान संघटनेचे अध्यक्ष विश्वभूषण कांबळे व वीरभद्र महिला मंडळाचे अध्यक्ष संगीता बिराजदार यांनी कामाची पाहणी करून चुकीचे काम उघडकीस आणलेले आहे. यामध्ये सोलापूर जनतेची दिशाभूल करून जनतेचा पैसा अधिकारी व ठेकेदाराच्या घशात घालण्याचे काम प्रशासन करत आहे. याकडे तात्काळ लक्ष देण्यात यावे, अन्यथा आरबी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विश्वभूषण कांबळे व वीरभद्र महिला मंडळाचे अध्यक्ष संगीता बिराजदार हे तीव्र आंदोलन महापालिका गेट समोर करतील, असा इशारा यावेळी देण्यात आला.
इकडून घ्या.
हे बघ, हे जे आहे प्रत्येकी ड्रेनेजचं एवढंच काढ आणि तिथं जे खाली आहे एवढं आहे तेवढाच गिलाव आहे, खाली गिलाव नाही, ढासळलेले आहे.
भिंत ढासळली.
भिंतच की. वार्ड क्रमांक किती आहे?
ते किती आम्ही प्रायव्हेट आहे.
इथं आता सध्या चालू लाईव्ह दाखवलेली ते ड्रेनेज भिंत आतल्या ढासळलेल्यामुळं इथं दुसऱ्या ड्रेनेजमध्ये पाणी, रोडला पाणी जात आहे. त्याच्या जबाबदार कोण आहे? एखादा गाडी, एखादा ॲक्सिडेंट झालं किंवा त्या गाडी एखादा त्याच्यात अडून पडलं, एखादा लेडीज असते, ह्या भागात काम करणारे सगळं महिला वर्ग आहे, वकील असते, डॉक्टर असते, ह्या रोडला काम करणारी लोक असते, ह्याच्यामध्ये एखादा गाडी जर अडकलं तर कोणाला जर काही झालं तर जबाबदार ह्याचं कोण आहे? सोलापूर महानगरपालिका जबाबदार राहील.
आम्ही बरेच सोलापूर सिटीमध्ये सर्च करत आहे, पण तिथून थोडं पुढे आलं तर वास्तविक परिस्थिती इथली अशी आहे.
जाता जाता
तर यामध्ये जीव जाण्याची शक्यता किंवा हातपाय तुटून जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून आम्ही आत्ता इशारा दिलेला आहे की तात्काळ याची जर दखल नाही घेऊन जर परत एकदा ठेकेदाराने दुरुस्ती जर नाही केलं तर आम्ही इथलं जे ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही महापालिकेमध्ये केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा दिला. मोठ्याने द्या, मोठ्याने बोला.